मागील काही वर्षभरापासून savrvakahi ticyasathi या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला आली येत आहे. पण आता एका कारणासाठी खुशबूने ही मालिका सोडण्याचा निर्णय घेतला आहे. संग्राम साळवीसोबत दोन हजार अठरामध्ये लग्नगाठ बांधली. त्यानंतर त्यांनी दोन हजार एकवीसमध्ये एका मुलाला जन्म दिला. आता पुन्हा एकदा अभिनेत्री गोड बातमी देणार आहे. प्रत्येक स्त्रीप्रमाणे खुशबूने आपल्या गरोदराचा सात महिन्याचा प्रवास हा काम करत पूर्ण केला. दरम्यान आता खुशबू या मालिकेचा निरोप घेणार आहे आणि आता पल्लवी वैद ही उमाईचे पात्र साकारणार आहे. नुकतंच savrvakahi ticyasathi या सेटवर खुशबू हिने तिच्या प्रवासासाठी बोलताना म्हटलं की, जुलै दोन हजार तेवीसमध्ये या मालिकेचे चित्रीकरण सुरू केले आणि पहिल्या दिवसापासून प्रेक्षकांनी मला प्रचंड प्रेम दिलं. त्यामुळे मी प्रोडक्शन हाऊस आणि झी मराठीचे खूप खूप आभारी आहे. कलाकार आणि कॅमेरामॅन या मागच्या टीमने मला खूप साथ दिले, म्हणून या आठ महिन्याचा प्रवास खूप छान झाला.